नाही.
नाही, घेते मी पहिल्यापासून, म्हणजे तीन चार वेळा होतं. म्हैसूरला ट्रिपला गेले ना पण कॉलेजमध्ये.
आणि त्यानंतर आळेफाट्याला मला वाटतं दोन हजार बावीसच्या एंडला तोही स्नेह मेळावा झाला आणि आपला आपणा सर्वांच्या आग्रहास्तव आणि पिंपरी चिंचवडमध्ये एक स्नेह मेळावा घेण्याचं होतं. त्यामुळं हा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी हा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. चला, जे जे राहिले असेल त्यांनी आपण
गीतकार.
या या हो.
This is my भारी.
एक आपल्यासारखा सदग्रस्त त्या रस्त्याने रोज जाण्या येण्याचं काम करत असतो. त्याला दिसतं की लहान लहान ती झोपडपट्टी त्या इमारतीमध्ये काम करणारी जी लोक आहेत त्यांची एक वसाहत असते छोटी, आणि त्या वसाहतीमध्ये त्या वसाहतीमध्ये काम करणाऱ्या त्या कामगारांची लहान लहान मुलं रोज आगगाडीचा खेळ खेळत असतात. आगगाडीचा खेळ खेळताना त्याच्या असं लक्षात येतं की काही मुलं इंजिन होतात, काही मुलं डबा होतात आणि ते जीवनाचा आनंद घेतात. तो पाहायचा की इंजिन आणि डबे हे रोज बदलतात, परंतु एक मुलगा दररोज तिथं झेंडा घेऊन त्या आगगाडीला सिग्नल दाखवायचं काम करायचं. शेवटी याला राहवलं नाही. या सदग्रस्ताने त्याला विचारलं की बाळ, तुला इंजिन किंवा डबा व्हावा असं वाटत नाही का? तेव्हा त्या मुलाने दिलेलं उत्तर हे तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं जीवन जगण्याची कला सांगून जाईल. एवढा लहान मुलगा होता. माणसाला आयुष्यामध्ये परिस्थिती सगळ्या गोष्टी शिकवते. त्या लहान मुलाने त्या सरग्रस्ताला सांगितलं, म्हणला बाबूजी मला घालायला सदराच नाही, तर मी इंजिन झालो काय किंवा डबा झालो काय, माझ्या मागची मुलं मला पकडतील कसं? मित्रांनो, प्रश्न असा आहे की जीवन जगण्याची कला किंवा त्यांनी जो जीवन तो त्याच्या आई वडिलांकडे रडू शकला असता. अनेक प्रश्न त्यांनी त्यांना मांडता आले असते की माझ्या आयुष्यामध्ये मला तुम्ही सदरा घेऊ शकत नाही, मला कपडे का घेऊ शकत नाही. परंतु ज्या भूमिकेला त्याला परमेश्वराने पाठवलं ती भूमिका अतिशय अत्यंत आनंदानं स्वीकारायची आणि जीवन जगायचं हे त्यांनी ठरवलं. त्यामुळं प्रत्येकाला आपल्यामध्ये सुद्धा असे अनेक लोक, कुणाला इंजिनियर व्हायचं असेल, कुणाला डॉक्टर व्हायचं होतं, कुणाला वकील व्हायचं होतं, कुणाला शिक्षक व्हायचं होतं, परंतु प्रत्येक गोष्ट त्या वेळेला ती शक्य झाली नाही. घरची परिस्थिती म्हणा, योग्य मार्गदर्शन म्हणा, आताच्या सारखे हजारो रुपये देऊन क्लासला जाणं आणि ते क्लासची फी भरणं त्यावेळेला तुम्हाला ते शक्य नव्हतं. घरची आपण कोणत्या वर्गाला शिकतोय हे आई वडिलांना सांगता सांगता दम तुटत असत की. आणि त्यावेळेला तीनच शाखा होत्या जास्त, म्हणजे आपलं जे होतं कला शाखा, वाणिज्य शाखा आणि सायन्स विज्ञान शाखा. जास्त मार्क पडले की आपण विज्ञान शाखेकडे जायचो, थोडेसे कमी पडले की कॉमर्सला ऍडमिशन घ्यायचो, आणि त्याच्यापेक्षा कुठंच नाही चालेल तो कला शाखेत जायचा. म्हणजे त्यावेळेला आपण त्या आपल्या बुद्धीच्या कुवतीनुसार शेवटी काय होतं की आपले मार्ग जे आहेत ते आपण आपल्या पद्धतीने स्वीकारतो आणि त्या मार्गाने पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. हे ज्या भूमिका तुम्हाला परमेश्वराने दिलेल्या आहेत ह्या सगळ्या ठरवून आलेल्या आहेत. आपण फक्त प्रयत्न करत राहतो, आपण त्या मैलावरचे दगड आहोत. मित्रांनो, तुम्हाला मी ज्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं त्या अब्दुल कलामांच्या बाबतीतली गोष्ट सांगतो. अब्दुल कलाम यांचं स्वप्न होतं की त्यांना पायलट व्हायचं होतं आणि ते पायलट होण्यासाठी आपल्या बहिणीचे सगळे दागिने आणि तिच्याकडे असलेली सगळी पुंजी हे विकतात आणि विकल्यानंतर ते जेव्हा त्या पायलटचं शिक्षण घ्यायला संबंधित ठिकाणी जातात, तिथं गेल्यानंतर ते प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात येतं की आपण याच्यामध्ये सक्सेस झालेलो नाही. त्यांना त्या पायलटच्या याच्यामधून फेल केलं.
अब्दुल कलाम इतके नर्वस झाले, नैराश्याने त्यांना ग्ला ग्रासलं, आता आपल्या आयुष्यात काही अर्थ राहिलेला नाही. आपण आपल्या बहिणीने दिलेले सगळे दागिने मोडले, तिचे पैसे संपवले, पायलट झालो असतो तर ते तिचे पैसे आणि तिचे आपल्याला परत देता आलं असतं. आता हे द्यायचं कसं? उपजीविकेचं दुसरं कुठलंही साधन नाही. आणि म्हणून ती व्यक्ती एका समुद्राच्या कडेला आपल्याला आता आत्महत्या करायची अशा आविर्भावामध्ये त्या ठिकाणी त्या समुद्राच्या कडेला येरझाऱ्या घालायला की आता आपलं जीवन संपवायचं म्हणजे आपलं तोंड परत कुणाला घरच्यांना दाखवायला नाही. त्या ठिकाणी एक महाराज येतात आणि ते महाराज त्याची ती अवस्था पाहतात. ती अवस्था पाहिल्यानंतर त्यांना बोलून घेतात. बोलून घेतल्यानंतर त्यांच्या आश्रमामध्ये घेऊन जातात, त्यांना रात्रीचं जेवायला देतात आणि जाण्याचे पैसे देतात. अब्दुल कलामांना राहवलं नाही. त्यांनी त्यांना सांगितलं, विचारलं की महाराज तुम्ही तर ज्ञानी आहात, माझ्या बाबतीतलं मी नेमकं काय करणार ही गोष्ट तुम्हाला समजली, परंतु ही गोष्ट समजल्यानंतर सुद्धा मग माझ्या आयुष्यात हे अपयश आलं याच्याबद्दलचं नेमकं काय कारण असू शकतं? मित्रांनो, त्यावेळेला त्या महाराजांनी त्यांना सांगितलं की बाळ, जेव्हा परमेश्वराला तुला याच्यापेक्षा फार मोठी गोष्ट द्यायची असते तेव्हा अशा छोट्या छोट्या गोष्टीत तो तुला अडकून ठेवणार. आज तुम्ही मला सांगा की जर अब्दुल कलामांनी त्यावेळेला आत्महत्या केली असती किंवा ते महाराज तिथं भेटले नसते तर आपला देश आज एका मिसाईल मॅनला मुकला असता. त्यामुळं आयुष्य हे परत नाही. जे आपल्याला आलंय, जे आपल्या वाट्याला, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये चौसष्ट कलागुणांचा समावेश असतो. कुणी उत्तम वक्ता असतो, कुणी नेता असतो, कुणी अभिनेता असतो, कुणी चित्रकार असतो, कोण शिल्पकार होतं, कोण उत्तम गायक होतं, कोण उत्तम खेळाडू होतो. उत्तम खेळाडू होणं फक्त त्या गोष्टीचं असलेलं सातत्य, करत राहण्याची आपली ऊर्जा आणि ती गोष्ट कोणत्याही परिस्थितीत मिळेपर्यंत न थांबणं हा आपला ध्यास. ह्या गोष्टीच्या पाठीमागे जो माणूस प्रयत्न करत राहतो त्याला अपयश नसतं. तुम्हाला मी माहिती म्हणून सांगतो की सचिन तेंडुलकरला त्या खेळाडूचा, ऑस्ट्रेलियाचा खेळाडू होता, मला त्याचं नाव आठवेना, एका बॉलमध्ये त्यांनी ज्या वेळेला बॉलिंग करायला लागला तेव्हा सचिन तेंडुलकरचा त्यांनी त्रिफळा उडवला. त्रिफळा उडवल्यानंतर तो इतका आनंदित झाला, इतका आनंदित झाला की त्याला हर्षवायू व्हायचंच बाकी राहिलं. परंतु असं असताना सुद्धा संध्याकाळी जेव्हा तो बॉल घेऊन तो सचिन तेंडुलकरकडे गेला आणि म्हणला याच्यावरती मला तुमची साईन आहे. सचिन तेंडुलकरने त्याच्यावरती जेव्हा सही केली तेव्हा त्याच्यामध्ये एक वाक्य लिहिलं की हा दिवस तुझ्या आयुष्यात परत कधीच येणार नाही.
मित्रांनो, आपणही अनेक प्रण करतो, आपण अनेक वचनं घेतो. काही लोक माळ घालतात, काही लोक बरेच काही काही सांगतात की मी आता याच्यानंतर हे करणार नाही, हे व्यसन करणार नाही, ते टिकत नाही. एखादी भीष्म प्रतिज्ञा करताना हजार वेळा विचार केला तरी चालेल, परंतु तूही पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. सचिन तेंडुलकरने हे वाक्य जेव्हा लिहिलं त्यानंतर तो काय पिझ्झा खात बसला का, तो वडापाव खात बसला का, तो आरामशीर झोपत राहिला का? तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, त्यानंतर त्या ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूचे आणि सचिन तेंडुलकरचे कितीतरी सामने झाले, वन डे झाल्या, टेस्ट मॅच झाल्या, ट्वेंटी ट्वेंटी झाल्या, I P L झालं, परंतु सचिन तेंडुलकरला तो बॉलर कधीही आउट करू शकला नाही. ही जी भावना असते, ही भावना आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला शेवटपर्यंत नेते. तुमच्यामध्ये असलेला आत्मविश्वास, तुमच्यामध्ये असलेला कॉन्फिडन्स तुम्हाला शेवटपर्यंत नेते. आपण अनेक लोक वेगवेगळ्या गोष्टींमध्ये अडकून बसतो. अडकून कशा पद्धतीने बसतो की आपण कुठलंही काम करायचं म्हटलं की मुहूर्त पाहायला सुरुवात करतो. या मुहूर्तावरती जमेल का? तुम्ही पाहताय छत्तीस गुण जमलेल्या लोकांचं सुद्धा लग्न टिकलच असेल असं मला वाटत नाही. तुम्ही पाहतो आपण चोवीस गुण जमले की हे होईल, दहा गुण जमल्यानंतर. आता तुम्ही मला सांगा, ज्यांचे प्रेमविवाह झाले त्यांनी कुठं गुण जुळवले तो? परंतु आपल्यातही काही लोक आहेत की ज्यांचे प्रेम विवाह झालेले आहेत, परंतु ते कुठं गुण जुळवायला गेले होते. आपण पाहतो की ज्या हा माझ्या मित्रांच्या बाबतीतच मला सांग प्रश्न, आजही त्यांचा संसार सुखाचाच आहे.
मला म्हणताय का तुम्ही?
ते कुठं जर ते या पत्रिका पाहत राहिले असते, ज्योतिषी पाहत राहिले असते, तर माझ्या माहितीप्रमाणे ते इथपर्यंत आले नसते.
मित्रांच्या जोरावर.
प्रश्न असा निर्माण होतो की त्या वेळेला तुम्हाला मी सांगतो की या काही लोकांना त्याची इतकी सवय, काही लोक जर दिवसावरती कपडे कोणते घालायचे, कोणतं जेवण घ्यायचं, कोणत्या गाडीतून बाहेर पडायचं, कोणत्या माणसाच्या आद्याक्षराशी बोलायचं, इथपर्यंत काही लोकांच्या विषयी, कोणत्या अंगठ्या घालायच्या, कोणती माळ घालायची, कुठली जप करायचे. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, ज्यांचं उदाहरण मी आधी तुम्हाला दिलं त्याच doctor A P J Abdul Kalam यांना आपल्या देशाचं सर्वोच्च पदावरती, राष्ट्रपती पदावरती ज्या वेळेला त्यांना विराजमान व्हायचं होतं, तो फॉर्म भरायचा होता, त्यावेळेला त्यांचे निवडणूक प्रतिनिधी होते प्रमोद महाजन. प्रमोद महाजनांनी त्यांना सांगितलं की आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे, तर हा फॉर्म भरताना आपले कोणी ज्योतिषी किंवा कोण असेल तर ते पंचांगात वगैरे बघून ते आपण हा मुहूर्त काढूया. अब्दुल कलामांनी त्यांना विचारलं की ओ क्या होतं, म्हणजे पंचांग बघायचं, ज्योतिषी पाहायचं, हे काय? ते म्हणले ते असं आपण मुहूर्त पाहतो, वेळ पाहतो, चांगली वेळ, मग ते पंचांगातून शुभ मुहूर्त काढून तुम्ही जर आणलात तर त्यावेळेला मी पंतप्रधान, रा इतर मंत्रीगण आणि खासदारांना बोलून घेऊ आणि मग ते शिष्टमंडळासह आपण तो उमेदवारी अर्ज दाखल करू. मित्रांनो, अब्दुल कलामांनी त्यावेळेला त्यांना उदाहरण दिलं की त्यांनी सांगितलं, प्रमोदजी, पृथ्वी अपनी धुरी पे घूमती है, उससे दिन और रात होती है, और वो जब सूर्य के इर्द गिर्द घूमती है उससे महीना और वर्ष होता है. ये जब तक चलता रहेगा, ज्या वेळेला पृथ्वी आपल्या धुरीवरती फिरत राहते त्यावेळेला दिवस आणि रात्र होतो, आणि ज्या वेळेला सूर्याभोवती फिरते त्यावेळेला महिने आणि वर्ष होतात. हे जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत या जीवनात जीवनातला प्रत्येक क्षण शुभ असेल, आणि हे जेव्हा बंद होईल तेव्हा आयुष्यातला एकही क्षण ही पृथ्वीच राहणार नाही, तर तुम्ही आम्ही त्याच्यातून काय राहणार? म्हणजे मला मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट याच्यातून अधोरेखित करायची आहे की बऱ्याचशा गोष्टी आपण नाही त्या गोष्टींना पाठबळ देतो, त्याच्यामध्ये अडकून बसतो, आणि अडकून बसल्यानंतर आपलं पुढचं जीवन जे आहे ते व्यतीत होण्यासाठी फार मोठ्या पद्धतीचे प्रश्न आपल्याला पडतात. मी एक छोटंसं उदाहरण सांगतो की जीवन जगताना आपल्याला काही गोष्टींची अत्यंत गरज.